नमस्कार मित्रांनो, आज आपण कोल्हापूरच्या ऐतिहासिक ठिकाणी न्यू पॅलेसमध्ये पोहोचलो आहोत. हा राजवाडा फक्त एक वास्तू नाही, तर शाहू छत्रपतींच्या गौरवशाली इतिहासाचा जिवंत पुरावा आहे. तिकीट घेतल्यानंतर पुढे जाताच आपल्याला करवीर संस्थानाचे शेवटचे छत्रपती मेजर छत्रपती शहाजी महाराजांचे स्मारक दिसते. 1877 ते 1884 या कालावधीत सुमारे 7 लाख रुपये खर्च करून या राजवाड्याचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. तब्बल 7 वर्ष या भव्य वास्तूची निर्मितीस लागली. हा राजवाडा 3 मजली असून काळ्या दगडापासून ब्लॅक बॅसॉल्ट यांनी बांधलेला आहे. प्रसिद्ध ब्रिटिश वास्तुशिल्पकार चार्ल्स मांट यांनी या राजवाड्याची रचना केलेली आहे, ज्यामध्ये युरोपियन आणि भारतीय वास्तुशैलीचे सुंदर मिश्रण आढळते. राजवाड्याचा परिसर अत्यंत निसर्गरम्य आहे. या परिसरात सुंदर बाग, कुस्तीचं मैदान, तलाव तसेच राखीव जंगल आहे, ज्यात हरिण, मोर आणि इतर प्राणी सहज दिसतात. समोरच्या भागात हिरवळी नटलेले बागायती क्षेत्र आणि एक तलाव आहे, जे राजवाड्याचे सौंदर्य आणखी वाढवते. आज न्यू पॅलेसला संग्रहालय म्हणून ओळखले जाते, जिथे राजघराण्याच्या दैनंदिन जीवनाची झलक, राजेशाही पोशाख, शस्त्रास्त्रे, प्राचीन चित्रे आणि कोरीवकाम केलेली वस्त्रे पाहायला मिळतात. मुख्य हॉलमध्ये छत्रपती शाहू महाराजांचे सिंहासन स्थापित आहे. या हॉलमध्ये एक भव्य सभागृहाची रचना केलेली आहे आणि भिंतीवर शाहू महाराजांच्या कार्याचे छाप उमटणारी चित्रे कोरलेली आहेत. राजवाड्याच्या मध्यभागी एक भव्य दिव्य घड्याळ मनोरा आहे, जे आजही कार्यरत आहे. तर न्यू पॅलेस हे फक्त ऐतिहासिक वस्तू नसून एक शांत सुंदर पर्यटन स्थळ आहे. इथे फिरताना शाही वैभव आणि कोल्हापूरच्या सांस्कृतिक वारशाची झलक पाहायला मिळते. जर मित्रांनो तुम्ही कोल्हापूरला आला असाल तर राजवाड्याला नक्की भेट द्या.